नमस्कार मित्रांनो, मी ॲडव्होकेट नितीन गळवे. आपण सामान्य ज्ञान या टॉपिकमधील एम सी क्यू पार्ट आठ बघणार आहोत. ठीक आहे, तर साधारण काही क्वेश्चन आपण एम सी क्यूचे, सामान्य ज्ञानचे एम सी क्यू यामध्ये बघणार आहोत. ठीक आहे, बघा पहिला क्वेश्चन, आंतरराष्ट्रीय कामगार संघटनेची स्थापना डॅश डॅश साली झाली. एकोणीसशे एकोणीस साली झाली. मोपला बंड कोठे झाले? मोपला बंड मलबार या ठिकाणी झाले. आदिमानवाने सर्वप्रथम कोणत्या प्राण्याला पाळीव प्राणी बनवले होते? कुत्रा या प्राण्याला पाळीव प्राणी बनवले होते. मानवाने अग्नीचा वापर कोणत्या काळापासून सुरू केला? तर या प्रश्नाचं उत्तर आहे नवपाषाण काळ. बुद्धचरित हा ग्रंथ कोणी लिहिला? अश्वघोष यांनी बुद्धचरित हा ग्रंथ लिहिला. त्यानंतर बघा, अमुक्तमाल्यदा या ग्रंथाची रचना कोणी केली? कृष्णदेवराय यांनी अमुक्तमाल्यदा या ग्रंथाची रचना केली. डॅश डॅश हा दिल्लीच्या लोधी घराण्याचा संस्थापक होता. बेहलोल लोधी हा दिल्लीच्या लोधी घराण्याचा संस्थापक होता. बनारस हिंदू विद्यापीठाची स्थापना कोणाच्या पुढाकाराने झाली? पंडित मदन मोहन मालवीय यांच्या पुढाकाराने बनारस हिंदू विद्यापीठाची स्थापना झाली. टिपेश्वर अभयारण्य डॅश डॅश या जिल्ह्यात आहे. टिपेश्वर अभयारण्य यवतमाळ या जिल्ह्यात आहे. महाराष्ट्रात कोणत्या जिल्ह्यात स्त्रियांची संख्या पुरुषांपेक्षा जास्त आहे? रत्नागिरी या जिल्ह्यात आहे. बघा, लॉ सी ई टी पंचवीस सव्वीससाठी आपण लॉ सी ई टीची नवीन बॅच एक मार्चपासून चालू करतोय आणि साधारणतः फाईव्ह इयरची लॉ सी ई टीची एक्झाम अठ्ठावीस एप्रिल दोन हजार पंचवीसला आहे, तर थ्री इयरची जी लॉ सी ई टीची एक्झाम आहे तीन आणि चार मेला आहे. साधारणतः यामध्ये आपण सगळा सिलेबस, संपूर्ण जो सिलेबस आहे तर तो दोन ते तीनदा शिकवणार आहे. त्याचबरोबर लॉ सी ई टीला जेवढा सिलेबस आहे त्याचे सर्व रेकॉर्डेड व्हिडिओ आपण विद्यार्थ्यांना प्रोव्हाइड करतोय. बाकीचं स्टडी मटेरियल, चालू घडामोडीच्या नोट्स, मॉक टेस्ट हे देखील प्रोव्हाइड करतोय. ज्या कुणाला क्लास जॉईन करायचं आहे त्यांनी खाली जो नंबर दिलेला आहे त्या नंबरला व्हॉट्सॲपला मेसेज करा किंवा कॉल करा. ठीक आहे, तर बघा नंतरचा क्वेश्चन, निळी क्रांती कशाशी संबंधित आहे? नील क्रांती मत्स्योत्पादनाशी संबंधित आहे. महाराष्ट्रातील कोणत्या शहराला बावन्न दरवाजाचे शहर म्हणतात? छत्रपती संभाजीनगर या शहराला बावन्न दरवाजेचे शहर म्हणतात. त्यानंतर बघा, भारतातील सर्वात कमी लोकसंख्येचे राज्य कोणते? तर सिक्कीम. सर्वात जास्त लोकसंख्या कुठं? उत्तर प्रदेश. सर्वात जास्त क्षेत्रफळानं मोठं राज्य कोणतं? राजस्थान. सर्वात कमी क्षेत्रफळ असलेलं राज्य कोणतं? गोवा. ठीक आहे. आग्रा हे शहर डॅश डॅश या नदीवर बसले आहे. तर यमुना या नदीवर बसले बसले आहे. ठीक आहे. त्यानंतर बघा, भारतातील डॅश डॅश या शहरात केंद्रीय सागरी संशोधन संस्था कार्यरत आहे. पणजी या ठिकाणी आहे केंद्रीय सागरी संशोधन संस्था. डॅश डॅश हा पृथ्वीवरील सर्वात लहान खंड आहे, ऑस्ट्रेलिया. सोनेरी क्रांती कशा संदर्भात आहे? फळांबाबत आहे. भारतातील सार्वजनिक क्षेत्रातील सर्वात मोठी बँक कोणती? S B I, State Bank of India. भारतीय अर्थव्यवस्थेत कोणत्या क्षेत्राच्या वाढीचे प्रमाण जास्त आहे? सेवा क्षेत्राच्या वाढीचे प्रमाण जास्त आहे. The Yoga Sutra for Children हे पुस्तक कोणी लिहिले आहे? रुपा पे पाई यांनी हे पुस्तक लिहिले आहे, रुपा पाई. त्यानंतरचा क्वेश्चन बघा, तास्कंद कराराने कोणत्या युद्धाची समाप्ती केली? भारत पाकिस्तान या युद्धाची समाप्ती केली. दुहेरी राज्यव्यवस्था कोणी अस्तित्वात आणली? रॉबर्ट क्लाइव्ह यांनी अस्तित्वात आणली. मानवाने अग्नीचा वापर कोणत्या काळापासून सुरू केला? नवपाषाण काळापासून सुरू केला. गुप्त संवत कोणत्या शासकाने सुरू केले? चंद्रगुप्त प्रथम या शासकाने गुप्त संवत सुरू केले. सर्वाधिक वनाचे प्रमाण महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात आहे? गडचिरोली जिल्ह्यात. त्यानंतर बघा, सुलतानशाहीतील डॅश डॅश हे शेवटचे घराणे होते. लोधी घराणे हे शेवटचं घराणं आहे. हे अफगाणी घराणं होतं, बाकी सगळी तुर्किश घराणे होती. पहिले घराणं होतं गुलाम घराणं, गुलाम वंश. त्यानंतरचा होता खिलजी वंश, त्यानंतरचा होता तुगलक वंश, त्यानंतरचा होता सय्यद. हे सगळे तुर्की होते. आणि लास्टचं जे घराणं होतं लोधी घराणं होतं, हे अफगाणी घराणं होतं. ठीक आहे. पेरियार यांनी डॅश डॅश या राज्यात अस्पृश्यता निर्मूलनाची चळवळ उभारली. तमिळनाडू या राज्यात अस्पृश्यता निर्मूलनाची चळवळ उभारली. भारताला स्वातंत्र्य देण्याची घोषणा डॅश डॅश या ब्रिटिश पंतप्रधानांनी केली. क्लॅमेंट ॲटली यांनी केली. त्यानंतर बघा, डॅश डॅश हे भारतातील सर्वात मोठे खाऱ्या पाण्याचे सरोवर होय, चिल्का. त्यानंतर बघा, कोणत्या राज्यात देशातील पहिले गायीचे अभयारण्य स्थापण्यात येणार आहे? मध्य प्रदेश या राज्यात स्थापण्यात येणार आहे.
हुंडरू धबधबा भारताच्या कोणत्या शहराजवळ आहे? रांची या शहराजवळ आहे. पोलो खेळाचा उगम डॅश डॅश या राज्यात झाला. मणिपूर या राज्यात झाला. त्यानंतर बघा, हिराकूड हे सर्वात लांब धरण भारतातील डॅश डॅश या राज्यात आहे. ओरिसा, ओरिसा या राज्यात आहे. सहाराचे वाळवंट डॅश डॅश आहे. कुठं आहे? तर उत्तर आफ्रिकात आहे. आंतरराष्ट्रीय न्यायालय डॅश डॅश येथे आहे. हेग या ठिकाणी आहे. त्यानंतर बघा, भारत आंतरराष्ट्रीय लोकशाही दिन डॅश डॅश या दिवशी साजरा केला जातो. पंधरा सप्टेंबर या दिवशी साजरा केला जातो. स्वातंत्र्य देवतेचा पुतळा डॅश डॅश येथे आहे. न्यूयॉर्क येथे आहे. चंदेरी क्रांती कशा संदर्भात आहे? अंड्यांबाबत आहे. चंदेरी क्रांती अंड्यांबाबत आहे. कोणत्या मूल्यांकनाच्या एककास कागदी सोने म्हणतात? S D R. ठीक आहे. भारताच्या आर्थिक नियोजनाचे खालीलपैकी कोणते उद्दिष्ट नाही? लोकसंख्या वाढ हे भारताच्या आर्थिक नियोजनाचे उद्दिष्ट नाही. ठीक आहे. तर अशा पद्धतीने हे आपण सामान्य ज्ञानाचे काही एम सी क्यू हे बघितलेले आहेत. त्याचबरोबर बघा, आपली लॉ प्रवेश परीक्षा मार्गदर्शक आणि लॉ प्रवेश परीक्षा सराव प्रश्नसंच ही दोन्ही पुस्तके लॉ सी ई टीसाठी उपयुक्त आहेत. लॉ प्रवेश परीक्षा मार्गदर्शक या पुस्तकामध्ये लॉ सी ई टीला असणारा एकंदरीत सिलेबस आणि प्रत्येक टॉपिक वाईज क्वेश्चन्स आहेत. तर लॉ प्रवेश परीक्षा सराव प्रश्नसंचमध्ये लॉ सी ई टीला जशा पद्धतीचे क्वेश्चन पेपर येतात तशा पद्धतीचे काही ठराविक क्वेश्चन पेपर हे ॲड केलेले आहेत. जर ही पुस्तकं तुम्हाला हवी असतील तर घरपोच डिस्काउंटमध्ये मिळून जातील. तुम्ही ऑर्डरसाठी आणि ह्याच्यावर कॅश ऑन डिलिव्हरी पण अवेलेबल आहे. जर पुस्तकं पाहिजे असतील तर खाली जो नंबर दिलेला आहे ऑर्डरसाठी त्या नंबरला तुम्ही मेसेज करा किंवा कॉल करा. ठीक आहे. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. लॉ सी ई टीबद्दल काही माहिती हवी असल्यास किंवा काही अडचण निर्माण झाली असल्यास खालील नंबरवर संपर्क करा. Thank you very much.